नमस्कार, आज आपण गुढीपाडवा स्पेशल अशी साखरेची माळेची रेसिपी बनवणार आहे आणि आप्पेपत्राचा वापर करून आपण ही बनवणार आहे आणि खूप सिंपल आणि इझी रेसिपी, पाच मिनिटाच्या आतच तयार होणारी ही साखरेची माळेची रेसिपी आपण बनवणार आहे. यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये एक कपभर मी साखर वापरलेली आहे आणि या साखरेमध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहे आणि अर्धा कपच पाणी यामध्ये टाकायचं आहे. आपण यासाठी साखरेचा पाक बनवणार आहे आणि गुढीपाडव्यासाठी गुढीला आपण साखरेची माळ घालतो, म्हणून मी ही घरच्या घरीच रेसिपी आज बनवलेली आहे. विकत आणण्यापेक्षा घरीच तयार करावी म्हणून मी ही रेसिपी आज बनवलेली आहे. आणि अशा प्रकारे साखर आपण सारखी हलवत राहायची आहे आणि साखर ही विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत आणि थोडा पाक होईपर्यंत अशाच प्रकारे साखर आपण साखरेचा पाक तयार करणार आहे. आणि खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे. आणि आपण ही माळ जी तयार करणार आहे ती सफेद माळ तयार करणार आहे, कुठल्याही कलरचा वापर न करता सफेदच माळ यामध्ये मी बनवणार आहे. अशा प्रकारे फुल गॅस करून मी ही बनवून घेतली आहे आणि नंतर यामध्ये साजूक तूप घातलं आहे. साजूक तूपसुद्धा अशाच प्रकारे यामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि छान चव येते म्हणून मी यामध्ये साजूक तुपाचा वापर केलेला आहे. अशाच प्रकारे आपण हे सारखं ढवळत राहायचं आहे. अजून पाक तयार झालेला नाही आहे, तर आपण यामध्ये पाक असा आपले जे आपण जे माळ बनवणार आहे ती सफेद होण्यासाठी मी यामध्ये दुधाचा वापर केला आहे. एक चमचाभर दूध मी यामध्ये घा टाकलेलं आहे आणि त्या त्यावर जी मळी येणार आहे साखरेची ती सर्व आपण काढून टाकणार आहेत. दुधामुळे पांढऱ्या शुभ्र अशा ह्या माळी तयार होणार आहेत. दूध टाकल्यानंतर लगेच साईडला अशी ही मळी तयार होते. त्यावर जी आलेली असते ती मळी ती तयार होते आणि ती आपण साईडला काढून घेणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता की कशी अशी ही मळी तयार झाली. आणि पांढऱ्या सफेद होण्यासाठी आपण याची मळी जी आहे ती अशी काढूनच टाकायची आहेत. अशा प्रकारे मी ही चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहेत आणि एका साईडला तयार होणार आहे ती.
अशी साईडला काढून घेतली आहे. बघू शकता तुम्ही किती पांढरी सफेद अशी तयार झाली आहे. आणि ही जी माळ तयार होणार आहे ती एकदम सफेद तयार होणार आहेत, कारण यावरची जी मळी आहे ती आपण सर्व काढून घेणार आहेत. आणि खूप सफेद असा कलरसुद्धा आलेला आहे. यामध्ये आपण कुठल्याही सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही आहे, फक्त साखरेच्या पाकामध्येच बनवलेले आहे. आणि हे सर्व जे साहित्य असतं हे आपल्या घरामध्ये उपलब्धच असतं, त्यामुळे हे लगेचच तयार करता येते आणि हिला जास्त वेळसुद्धा लागत नाही. अशा प्रकारे सर्व पाकावर जी मळी आलेली होती ती सर्व मी काढून घेतलेली आहे आणि सफेद असा कलर आलेला आहे. खूपच छान अशी ही माळ तयार होणार आहे. आणि अशा प्रकारे या गुढीपाडव्याला नक्की घरच्या घरी तुम्ही ही माळ तयार करून बघा. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कलरचा सुद्धा वापर करू शकता. कुठल्याही कलरचा वापर करून ही माळ तुम्ही बनवू शकता. आणि पाच मिनिटानंतर अशा प्रकारे पाक तयार झाला आहे आणि तो आपण चेक करून बघणार आहे. पाक एकदम परफेक्ट तयार झाला आहे आणि त्याची गोळीसुद्धा तयार होते, त्यामुळं साखरेचा पाक जो बनवला आहे तो एकदम परफेक्ट तयार झाला आहे. आणि पाक तयार झाल्यानंतर पटपट असं आपण हे टाकून घ्यायचं आहे, नाहीतर पुन्हा त्याची साखर तयार होते, म्हणून असं झटपट असं पटपट अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याचा पाक तयार करायचा आहे आणि थंड झाल्यानंतर ही माळ आपण काढून घेणार आहे. पाच मिनिटानंतर थंड झाल्यानंतर चेक करून बघितलं आहे आणि अशा प्रकारे ही माळ तयार झाली. परफेक्ट अशी ही साखरेची माळ आज आपण गुढीपाडव्यासाठी गुढीला घालण्यासाठी तयार केली आहे. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल thank you.